श्री swamisamarth. श्राद्धविधी हे एक महत्त्वाचे पालन आहे. या दिवशी भक्त त्यांच्या मृत पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती आणि शांती देण्यासाठी त्यांची पूजा करतात. श्राद्धपक्ष पारंपरिक हिंदू कॅलेंडरमधील भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्ष म्हणजेच चंद्राचा अस्त होणारा टप्पा या दरम्यान पितृपक्ष म्हणजेच पूर्वजांना समर्पित पंधरवडा या दरम्यान केली जाते. भरणी श्राद्ध हा पितृपक्षातील एक शुभविधी आहे, ज्यावेळी अपराह्न काल दरम्यान भरणी नक्षत्र असते. बहुधा हे नक्षत्र चतुर्थी तिथी म्हणजेच चौथा दिवस किंवा पंचमी तिथी म्हणजेच पाचवा दिवस या दरम्यान असते आणि त्याला अनुक्रमे चौथ भरणी आणि भरणी पंचमी असे संबोधले जाते. मृत कुटुंबातील सदस्याचा श्राद्ध समारंभ देखील भरणी तारकावर केला जाऊ शकतो, ज्या तिथीसह मृत्यूची वास्तविक तारीख दर्शवितात. हे मृतांच्या आत्म्याला मुक्त करते आणि त्यांना अनंत काळाची शांती देते. काशी, गया, रामेश्वर येथे हिंदू भक्त सामान्यतः भरणी श्राद्ध करतात. भरणी श्राद्ध दरम्यान विधी. भरणी नक्षत्र श्राद्ध सामान्यतः व्यक्तीच्या मृत्यूनंतर एकदाच केले जाते. तथापि धर्मसिंधूनुसार ते दरवर्षी करता येते. हा विधी अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो, म्हणून पाळणाऱ्या व्यक्तीने विधीचे पावित्र्य राखले पाहिजे. व्यक्ती, विशेषतः कुटुंबातील पुरुष प्रमुख, मृत आत्म्याच्या समाधानासाठी आणि मुक्तीसाठी अनेक संस्कार आणि पूजा करतात. पिंडपूजा, पिंडाविसर्जन आणि ब्राह्मण सुवासिनी इतर विधींसह जाणकार पुजाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली केले जातात. भरणी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने केस कापणे, दाढी करणे टाळले पाहिजे आणि आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. तर्पण पूर्ण झाल्यानंतर ब्राह्मणांना सात्विक अन्न, मिठाई, वस्त्रे आणि दक्षिणा दिली जाते. हा विधी खूप महत्त्वाचा आहे, कारण हिंदू पौराणिक कथेनुसार ब्राह्मणांनी खाल्लेले अन्न मृत आत्म्यांपर्यंत पोहोचते. भरणी श्राद्धात कावळ्यांनाही तेच अन्न खायला द्यावे लागते, कारण ते भगवान यमाचे दूत आहेत असे मानले जाते. कावळ्यांबरोबरच कुत्रे, गायींनाही चारा दिला जातो. असे मानले जाते की भरणी श्राद्ध विधी धार्मिक रीतीने आणि पूर्ण भक्तीने केल्यास मुक्त झालेल्या आत्म्याला शांती मिळते. ते त्या बदल्यात त्यांच्या वंशजांना शांती, संरक्षण आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. भरणी श्राद्धाचे महत्त्व आणि श्राद्ध पूजेच्या इतर प्रकारांचा उल्लेख मत्स्यपुराण, अग्निपुराण आणि गरुड पुराण यासारख्या अनेक हिंदू पुराणांमध्ये आढळतो. पितृपक्षातील भरणी श्राद्ध हा एक महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याला महाभरणी श्राद्ध असेही म्हणतात.
हे आहे असे कारण मृत्यूचा देव यम भरणी नक्षत्रावर राज्य करतो. भरणी श्राद्धाचे गुण गया श्राद्धासारखेच आहेत असे सांगितले आहे. याशिवाय असे मानले जाते की भरणी तारकादरम्यान चतुर्थी किंवा पंचमी तिथीला वडिलोपार्जित संस्कार करण्याचे विशेष महत्त्व आहे. महालय अमावस्येनंतर पितृश्राद्ध विधीदरम्यान हा दिवस सर्वात जास्त साजरा केला जातो. तर आजची माहिती आपणास कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.